करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर शहरातील सायबर चौक येथे भीषण अपघात झाला आहे. या अपघातातील कारने चौघांना चिरडले असून त्यापैकी एक ठार असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारच्या दरम्यान सायबर चौक येथे भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एका कारने चौघांना चिरडले असून त्यापैकी एकावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आल्याची कळत आहे. या अपघातात तीन दुचाकी आणि एका कारचं मोठं नुकसान झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. झालेल्या या अपघातामुळे चौकात काही वेळ वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती आणि बग्यांचीही गर्दी जमली होती. मात्र राजारामपुरी पोलीस आणि शहर वाहतूक शाखेच्या वाहतूक पोलिसांनी थोड्याच वेळात ही कोंडी कमी केली आहे. यावेळी जखमींना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेल्याची प्राथमिक माहिती देखील समोर आली आहे.